मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीची शान नवम हिंद केसरी बकासूर हा सुद्धा मायणीच्या मैदानात दाखल झालेला आहे. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा सुद्धा मायणीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा सिकंदर 8181 हा सुद्धा मायणी मैदानात दाखल झालेला आहे. दादा, नाव सांगा.
आकाश रायरीकर.
गाव आपलं?
गाव कात्रज.
कात्रज. आज कुणाला आणले?
माझं रान आहे.
राणा. कुणावर नियोजन आहे राणाचं?
रानाचं विसापूरचा एक बैल आहे खंड्या म्हणून.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा तुमचं.
श्रीराम तानाजी मसुडे, राहणार वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आज कुणाला आणलंय काय?
आज आपला घरचा साज आहे, एक शंभू आणि एक सुंदर. आदत किंग सुंदर आहे, त्याचं पहिलंच मैदान आहे.
सुंदरचं पहिलंच मैदान आहे.
सुंदरचं पहिलंच मैदान आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे काय?
दुसऱ्या गटात 3 नंबर तासा.
दुसऱ्या गटात 3 नंबर तासा. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आपण नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला आणले?
आज चिक्याला आणलं की.
चिक्या. कुणावर नियोजन आहे काय?
काय शेटलाच माहित आहे.
शेटला माहिती आहे का? किती वेळ गटात काय ते पण?
काय आता शेटच येते आता 5-10 मिनिटात मागून.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो, किवळे हवेलीकरांचा सैतान हा सुद्धा मायणी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, किवळे हवेलीकरांचा शंकर हा पण सुद्धा मायणी मैदानात दाखल झालेला आहे. दादा, नाव सांग.
आविष्कार साळे, बारामती.
बारामती. आज कुणाला आणले?
हिरा.
हिरा. कुणावर नियोजन आहे हिराचं?
बेंडावड्यातलं पहिले.
कितव्या गटात?
24 गटात.
24व्या गटात. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्ते.
नाव आपलं?
माझं नाव निकेश आहे.
निकेश. गाव?
आंबेगाव.
आंबेगाव.
आंबेगाव हा.
आज कुणाला आणलंय?
शिव आंबेगावचा बाब्या.
बाब्या. बाब्या कुणावर नियोजन आहे काय बाब्याचं?
आज आमदार बरं आहे.
कुठल्या गावचं आहे?
रफिक भैयाचा तोंडोली.
तोंडोली. कितव्या गटात आहे
तो बैल पण आपला सोडतो रफिक आणि त्यांच्या बैला बरं आहे आज.
कितव्या गटात आहे?
सहाव्या गटात आहे, 5 नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा तुमचं.
सागर काळभोर.
गाव आपलं?
हरपवाडी.
आज कुणाला आणलंय?
आज सुंदर.
सुंदर.
विनायक शेठ देशमुख, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे.
आज सुंदरचं नियोजन कुणावर काय?
ती सनी शेटनं केलंय नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव वैभव देशमुख, कोडोली.
गाव आपलं?
कोडोली.
कोडोली. आज कुणाला आणलंय?
आज लक्की.
लक्की आणि राणा.
राणा.
कोण पळणार आहे काय?
लक्कीबर कडेपूरचा उजीर आहे.
कडेपूरचं वजीर.
त्याच्याबर वडकीचा बैल आहे.
वडकीचा. नियोजन चांगलं आहे आज.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव सांगा तुमचं.
उमेश अडके, आंपळे.
आंपळे. कोणाला आणले आज?
सोन्या.
सोन्या. सोन्याचं नियोजन कुणावर काय?
जावेदभाईचा सरजा.
जावेदभाईचा सर्जा. कितव्या गटात आहे काय?
पहिल्या.
पहिल्याच गटात आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा, नाव सांगा तुमचं.
नाव आप्पा शेंडगे.
गाव आपलं?
गाव माळशिरस.
माळशिरस. कुणाला आणले आज?
आज गरुडला आणलाय.
गरुडला आणलंय. गरुडचं नियोजन कुणावर काय?
आज नियोजन चांगलंच आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
राहुल गुजले.
राहुल बुदले.
आज बाब्यासोबत कोण आहे?
आज बाब्यासोबत हानू डायव्हर मोरगाव, लक्ष आहे त्यांचं.
त्यांचं लक्ष आहे का?
हा. परवा परवा सासवडला राहिलेला.
चांगलं नियोजन आहे. आणि पेडगावला पण त्या दिवशी बाक्यासोबत चांगला
होय होय होय.
शुभेच्छा तुम्हाला. आज कोणाला घेऊन आलाय?
बादल आणि सुंदर.
बादल सुंदर.
बादल.
आज कसं काय नियोजन आहे बादल?
बादलला पुण्याचा पैर आहे.
आणि दुसऱ्याला?
सुंदरला पण त्यातलाच आहे.
तिथलाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्ते.
आज सर्जाला आणले.
हो, सरजाला आणले.
सर्जाचं कसं नियोजन आहे?
मायणीच्या सोन्याबरोबर.
मायणीच्या सोन्यावर.
चांगलं नियोजन आहे.
कितव्या गटात आहे काय?
पहिल्या गटात.
पहिल्याच गटात.
पहिल्याच गटात.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
किरण शिंदे.
गाव?
दिघंची.
कुठं आले?
आटपाडी तालुका.
आटपाडी तालुका. आज कुणाला आणले काय?
राजा.
राजा.
9950.
9950.
अनुप शेठ सावंत यांचा बैल आहे.
त्यांचा आहे का?
हा, अनुप शेठ सावंत.
आज कसं काय नियोजन केले?
नियोजन काय आपल्याला पण काय माहित नाही.
त्यांनी केलंय का?
हा, त्यांनीच केलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
आज बायजाला घेऊन आलाय.
हो.
आज बायजाचं नियोजन कसं काय?
बाईजाचं नियोजन हाय बाऊंनी केलंय.
भावनी केले?
हो.
बायजा वडके. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
ते बच्च्याला आणले आज हा?
नमस्कार. हो, बच्चाला.
बच्च्याचं नियोजन कसं काय आज तुम्ही?
अच्छा, नियोजन आहे चांगलं.
आणि पलीकडे त्याचं नाव काय हो?
राया.
त्याचं नियोजन?
ह्याचं पण त्याचं पण चांगलं नियोजन आहे. त्याला त्याला नाशिकचा बैल आहे.
हा? लांबचं नियोजन केले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आता.
हा हा.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
आज सोन्या.
सोन्या. कुठल्या सोन्या हो?
कुठल्या गावचं?
कापूसखेड.
कापूसखेड.
वाळवा तालुका, जिल्हा सांगली.
लांबून आलाय. आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
नियोजन सुळेवाडीचा बैल घातलाय.
चांगलं नियोजन केले.
शुभेच्छा तुम्हाला.
आजच्या मला.
हा, ठीक आहे, ठीक आहे. एक नंबर, एक नंबर.
नाव सांगा तुमचं.
स्वप्नील जाधव.
आणि गाव आपलं?
बुध.
भूत. आज कुणाला आणलंय?
बादल.
बादल.
संदीप माळे यांचा बादल.
त्यांचा आहे का?
बोकरवाले.
हा, आज कसं काय नियोजन आहे बादलचं?
आज नियोजन
बच्च्यासोबत त्यांचा आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
चैतन्य चव्हाण.
आज महाकाला आणलंय.
हो, आज आजारातून बरा झालाय ना, आज आणले.
कोणावर नियोजन आहे काय?
हाय लेंगरेचं बैल.
लेंगरेचा बैल.
2 महिने नव्हता बैल आहे का?
हो, 2 महिने आजारीच होता बैल.
काय झालं होतं मग?
लंपी झालेला.
लंपी झाला होता.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला आणलंय?
आज सुंदर आणि राजा.
राजा.
स्वतःचा घरचा साज आहे.
घरचा साज.
हा.
किती वेळ गटात आहे काय?
आता एक म्हणते ती तीन मध्ये का काहीतरी एक गाडी आहे आणि एक सहा मध्ये आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.